नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. अबोली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता ज्यावेळेस ही चारवी या प्रेसवाल्यांसमोर सर्व काही सत्याचा उलगडा करत असते त्यावेळेस या नीताने काहीतरी प्लॅनिंग केलेलं असतं आणि ह्या प्लॅनिंगमुळे इकडे आता ह्या चारवीला चक्कर येऊ लागते. तर चारवी ही सर्वांसमोर बोलते की बब्बू मला आठवत नाही नेमकं काय होतंय ते, असे पण ही चारवी सर्वांसमोर बोलते. त्यावेळेस आता इकडे हा श्रेयस खूप खुश होतो आणि श्रेयस या आपल्या चारवीकडे बघत राहतो. तर आता प्रेसवाले सुद्धा खूप टेन्शनमध्ये येतात, कारण ही चारवी आता चक्कर येऊन खाली पडणार असते. आणि त्याच वेळेस नीता खूप खुश होऊन चारवीकडे बघत राहते. इकडे मनवा आणि घरातले सर्वजण चारवीकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे अंकुश हा अबोलीला बोलतो की काय होतंय चारवीला. त्यानंतर ह्या गीताने चारवीला खायला करंज्या दिलेल्या असतात आणि त्या करंज्यामधूनच काहीतरी ह्या चारवीचा सत्य समोर आलेलं असतं. त्यामुळे आता इकडे ही चारवी आता त्या नीताने आपल्याला कशा प्रकारे त्या करंज्या दिल्या होत्या हे सर्व क्षण डोळ्यासमोर आणते. त्यानंतर आता इकडे चारवी ही चक्कर येत असताना या वैदेहीला ताईला बोलते की वैदेही ताई मला खूप त्रास होतोय. त्यानंतर आता वैदेही आणि अबोली व अंकुश सर्वजण या आपल्या चारवीकडे धावत पळत येतात आणि बोलतात की काय होतंय तुला चारवी. त्यावेळेस आता इकडे अंकुश ह्या चारवीला विचारतो की तुला चारवी काय होतंय तेवढं सांग फक्त. आता इकडे नीता आणि श्रेयस तर खूप खुश होतात. तर इकडे ही नीता ह्या चारवीकडे बघत राहते. आता श्रेयस या प्रेस कॉन्फरन्सवाल्यांना सांगतो की सर्व खेळ संपलाय, कारण तिची तब्येत अचानक बिघडली असं पण आता इकडे श्रेयस सर्वांसमोर बोलतो. त्यावेळेस आता इकडे अंकुश खूप रागाने या श्रेयसकडे बघत राहतो. त्यानंतर श्रेयस बोलतो की हे सर्व खोटं आहे, यामध्ये फक्त अंकुश शिंदे आणि अबोली यांनी दोघांनी जो काही मिळून प्लॅन केलेला होता ह्या प्लॅनमुळेच हे सर्व काही घडलं आहे असं पण इकडे अंकुश समोर हा श्रेयस या प्रेसवाल्यांना सांगतो आणि बोलतो की फक्त माझ्या आईचा जो काही पुनर्जन्म झालेला आहे त्या प्लॅनमध्ये मला फक्त यांना दोघांना अडकवायचं आहे, एवढंच यांचा हेतू आहे. आणि असं आता हा श्रेयस सर्व प्रेस कॉन्फरन्सवाल्यांना जेव्हा सांगत असतो त्यावेळेस वैदेही, अंकुश, अबोली सर्वजण या श्रेयसकडे बघत राहतात, कारण श्रेयस आता खूप काही सत्य पटवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु हे सर्व सत्य खोटं असतं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट जर सांगायची ठरली तर यांच्या म्हणण्यानुसार माझ्या घरी कुठलाही सांगाडा वगैरे काही नव्हतं. ज्यावेळेस आपण एखाद्या पोपटाला कसं बोलायला शिकवतो तसंच ह्या मुलीलासुद्धा ह्या दोघांनी मिळून इथे तुमच्यासमोर बोलायला शिकवलं आहे, बाकी काही नाही असं पण आता श्रेयस सर्व प्रेस कॉन्फरन्सवाल्यांना बोलतो. आणि कुठलीही एखादी वस्तुस्थिती जर असली ती एखाद्या लिमिटपर्यंतच असू शकते, या गोष्टी आता लिमिटच्या बाहेर चालल्यात असं पण श्रेयस या अंकुश अबोलीला बोलतो आणि बोलतो की तुम्ही जो काही प्लॅनिंग केलेला होता, जो काही डाव रचलेला होता तो पूर्णपणे फसला गेलाय असं श्रेयस या अंकुश अबोलीला बोलतो.
त्यानंतर श्रेयस आता या पत्रकार मित्रांना बोलतो की आता हे सर्व सत्य तुमच्यासमोर तर घडलेलं आहे, मग तुम्ही ह्या सर्व गोष्टीवरून असा विचार करा की नेमकं काय खरं आहे आणि काय खोटं आहे, हे सत्य तुमच्यासमोरच आहे असं पण आता श्रेयस सर्व प्रेस कॉन्फरन्सवाल्यांना सांगतो. आता तर चारवीला चांगली चक्कर येत असते. त्यानंतर आता श्रेयस पुन्हा या कॉन्फरन्स प्रेसवाल्यांना सांगतो की तुम्ही इथे यायच्या अगोदर थोडीशी खात्री करून घ्यायला हवी होती की नेमकं हे तुमच्याशी खरं बोलतात की खोटं बोलतात. असं बघायला मिळतं की आता इकडे अंकुश व अबोली ही चारवीला विचारण्याचा प्रयत्न करतात की चारवी बाळा, तुला नेमकं काय होतंय ते आम्हाला सांगशील का? परंतु इकडे तर आता श्रेयस ह्या पत्रकारांसमोर हात जोडतो आणि बोलतो की तुम्ही येऊ शकता. आणि त्यावेळेस आता सर्व पत्रकार तेथून उठून जाऊ लागतात. इकडे अंकुश व अबोली टेन्शनमध्ये येतात. वैदेही या आपल्या अबोलीला बोलते की मला काहीतरी म्हणायचं, हे बघ ताई, आपण चारवीला काहीतरी थंड घेऊन येऊयात आणि ते पिण्यासाठी देऊयात, त्यामुळे चारवीला थोडंसं बरं वाटेल, असं पण वैदेही या अबोलीला बोलते. त्यावेळेस आता इकडे हा श्रेयस लगेच बोलतो की तुम्ही जरी किती ओरडून सांगायचा प्रयत्न केला, किती खोटं बोलण्याचा प्रयत्न केला तरी ते खोटं ते खोटंच असतं, असं हा श्रेयस या वैदेहीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे ही अबोली या श्रेयसला बोलते की हे बघ श्रेयस, तुझं जे सत्य आहे ते चारवीला तर पूर्णपणे सत्य माहीत आहे. नो आता चारवी ज्या खुर्चीवर बसलेली असते त्या खुर्चीवरून ही चारवी गायब झालेली नीताला समजतं. तर नीता लगेच बोलते की या खुर्चीवर बसलेली चारवी कुठे गायब झाली? आणि ह्या नीताचं बोलणं ऐकताच इकडे श्रेयस, अंकुश, अबोली, वैदेही हे सर्वजण त्या चारवी बसलेल्या खुर्चीकडे बघत राहतात आणि खरोखर त्या खुर्चीवर चारवी नसते, चारवी ही गायब झालेली असते. तर वैदेही, अंकुश, अबोली लगेच चारवी कुठे गेली असं एकमेकांशी बोलू लागतात आणि चारवी कुठे आजूबाजूला गेली की काही त्याचा शोध घेऊ लागतात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे चारवी ही या नीताच्या पाठीमागे येऊन उभी राहते आणि नीताला नीता असा आवाज देते. आता तर नीताची पूर्णपणे बोलती बंद झालेली असते. नीता लगेच या चारवीला बोलते की तुम्ही सरोजिनी मराठेच ना आणि तुम्ही ठीक आहात का, असं पण ही नीता या चारवीला विचारते. त्यावर चारवी बोलते की काय गं नीता, अगं तू मला मगाशी ज्या काही करंज्या खायला दिल्या होत्यास ना त्या करंज्या मी खाल्ल्या आणि त्यानंतरच मला चक्कर आली. काय घातलं होतं तू त्या करंज्यामध्ये, असं पण ही चारवी या नीताला विचारते. त्यानंतर आता आपली हुशार चारवी या नीताला बोलते की तू मला जे चक्कर येण्याचं आणि त्या करंज्यामध्ये खाऊ घालण्याचं जे काही प्लॅनिंग केलं होतं ना ते प्लॅनिंग तुझं फ्लॉप झालं आहे, कारण मी त्या करंज्या खाल्ल्याच नव्हत्या. त्यानंतर चारवी सर्वांसमोर या नीताला चांगलंच धमकावते आणि बोलते की तू जे करायला निघाली होतीस ना ते करायला नको होतं, कारण मला तुझा खूप राग आलाय. माहीत आहे का मी कोण आहे? तुझी काकू आणि ह्या नालायक श्रेयसची आई आहे मी, हे लक्षात ठेव, असं पण आता ही चारवी या नीताला बोलते. त्यावर नीता बोलते की हो मला माहीत आहे. त्यानंतर चारवी आता ह्या श्रेयससमोर जाऊन उभी राहते आणि बोलते की बब्बू, मला सांग बरं तुझे प्रश्न नेमकं काय होते ते.
त्यानंतर आता इकडे चारवी बोलते की तुझ्या शाळेचं नाव तुला ऐकायचं होतं ना, मग मी तुझ्या शाळेचं नाव सांगते. तुझ्या शाळेचं नाव होतं ज्ञानगंगा विद्यालय. अजून एक सांगायचं की तुझ्या खास मित्राचं नाव होतं अमित. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं की तुझ्या ज्या क्लास टीचर होत्या ना, वर्गशिक्षिका, त्यांचं नाव होतं नीता कुलकर्णी. आता हे सर्व ऐकताच इकडे तर नीताची चांगली स्टूप पेटलेली असते. नीता तर आपल्या तोंडालाच हात लावते. दुसरीकडे आता ही वैदेही सर्वजण ह्या श्रेयसकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे ही चारवी ह्या श्रेयसला बोलते की तुझ्याकडे दोन गाड्या होत्या आणि तुझा आवडता पिक्चर होता बनवा बनवी. तुझं आवडतं गाणं होतं हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग न्हावे. आता बब्बू मला एक सांग की एवढ्या गोष्टी मी तुला सत्य सांगितलेले आहेत, मग ह्या गोष्टीवरून तरी तुझा विश्वास बसायलाच पाहिजे की मी नेमकं तुझी आई आहे की नाही. पटलं ना बब्बू तुला सर्व हे ते सांगितलं आहे. आणि अजून एक मेन गोष्ट सांगते की तू ज्यावेळेस पाचवीमध्ये होता त्यावेळेस तुला खूप कमी मार्क्स मिळालेले होते आणि तू काय केलं मग माझी सही म्हणून त्या प्रगती पुस्तकावर तुझी खोटी सही करून तू शिक्षकांना ते नेऊन दाखवलं. आता तरी पटली ना तुझी खात्री? असं पण आता इकडे ही चारवी या सर्वांसमोर या बब्बूला सांगते. आता तर बब्बूची बोलती बंद झालेली असते. आता गीताचे पण चांगलेच लाईट लागलेले असतात. इकडे ही मनवा आणि वैदेही ह्या सुद्धा आपल्या ह्या चारवीकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे त्यानंतर तू स्वतः जेव्हा वर्गशिक्षिकाच्या प्रेमामध्ये पडला होतास ना, त्यावेळेस तू त्या वर्गशिक्षिकेला स्वतःच्या रक्ताने प्रेमपत्र लिहून पाठवलं होतं. अजून काय सांगू तुला मी? तू हे सर्व करून कॉम्प्युटरच्या हॉलमध्ये जाऊन लपून बसला होता. आणि मला सांग, त्या वर्गशिक्षिकेचं वय होतं चोवीस, तुझं वय होतं चौदा. तुला थोडीशी हे वागायला अशी लाज नाही वाटली का रे बब्बू? असे पण ही चारवी या बब्बूला सर्वांसमोर बोलते. आता तर नीता तर आपल्या तोंडालाच हात लावते. त्यानंतर आता इकडे ही चारवी बोलते की तू लहानपणी खूप एकलकोंड्या होतास, कारण तुझे जेव्हा वाढदिवस घालायचे ना मी, त्यावेळेस तुझ्या वाढदिवसाला लहान मुलेच येत नव्हते, फक्त एकच मुलगा येत होता आणि तो म्हणजे तुझा मित्र अमित. त्यानंतर तो अमितसुद्धा तुला काही कालांतराने सोडून गेला. मग मला सांग, ह्या सर्व गोष्टी खऱ्या आहेत की नाही? मी तुला वेळेवर खूप काही मार द्यायचे, खूप काही शिक्षा करायचे, कारण मी जर हे करत नव्हते ना तर तू खूप हाताबाहेर गेला असतास. असं पण आता इकडे ही चारवी या श्रेयसला बोलते. आणि शेवटी एवढं करून सुद्धा काहीच उपयोग झाला नाही, कारण जे व्हायचं होतं ते झालंच. तू एक चांगला मुलगा बनू शकला नाही, असं पण ही चारवी या श्रेयसला बोलते. अजूनही माझं काहीतरी इथे शिल्लक राहिलं आहे म्हणून मी पीठ रिटर्न माघारी आली असल्याचं चारवी या मुलाला बोलते. त्यानंतर आता श्रेयस बोलतो की नाही नाही, तू एक नंबरची खोटारडी आहे, तू हे सर्व काही खोटं बोलते. तर आता इकडे चारवी खूप भडकते. चारवी बोलते की एवढं सांगूनसुद्धा तुझा विश्वास नाही, तर मग मी पण तुला अजून एक सत्य विचारते, तू त्याचं उत्तर मला दे.
त्यानंतर आता चारवी बोलते की तुझ्याकडे तुझ्या आईचा सांगाडा आहे. त्यावेळेस आता आजूबाजूची जी लोक जमा झालेली असतात ती एकमेकांशी बोलू लागतात आणि ह्या श्रेयसकडे याच्या आईचा सांगाडासुद्धा आहे असे सुद्धा ही लोक एकमेकांशी बोलू लागतात. त्यानंतर आता चारवी तेथून इकडे ह्या आपल्या पत्रकारांसमोर येते, तेथून निघून जाते. इकडे असं बघायला मिळतं की श्रेयस या नीताला बोलतो की नीता, अगं ती मुलगी नेमकं कोण आहे मला काहीच कळत नाही, ती का माझ्या पाठीमागे लागली, असे पण आता श्रेयस या नीताला बोलतो. त्यावेळेस आता इकडे नीता लगेच बोलते की मला एक म्हणायचं, अरे श्रेयस, तुझ्या आईच्या बाबतीमध्ये जेवढं काही घडलं ना तेवढं त्या मुलीला पूर्णपणे माहीत आहे. आता श्रेयस या नीतावर खूप भडकतो आणि बोलतो की अगं हे खोटं आहे सर्व. असं बघायला मिळतं की आता इकडे अंकुश अबोली रूममध्ये असतात. आता ज्यावेळेस इकडे अंकुश अबोली रूममध्ये असतात त्यावेळेस आता अंकुश अबोलीला बोलतो की नेमकं ह्या चारवीचा पुनर्जन्म झाला की नाही नेमकं तेच काही कळेना, कारण समोर जे घडतंय ते बाजूला आहे, इकडं जे घडतंय ते बाजूला आहे, नेमकं कुणावर विश्वास ठेवावा असं पण आता हा अंकुश या अबोलीला सांगतो. त्यावेळेस आता अबोली बोलते की आज जे काही घडलेलं आहे ना त्यामुळे श्रेयस थोडासा चांगलाच गडबडलेला आहे, आता इथून पुढे काहीतरी वेगळंच घडणार आहे आणि जर हे सर्व सत्य खरं असलं आपल्याला सरोजिनी मराठीसुद्धा त्या सांगाड्यापर्यंत नेऊ शकतात, पोचू शकतात असे पण ही अबोली ह्या अंकुशला सांगत असते. पुढे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता ह्या अंकुशसमोर अबोलीसमोर ह्या वैदेहीला ह्या श्रेयसने किडनॅप केलेलं असतं आणि त्याच वेळेस आता इकडे ही वैदेही बोलत असते की प्लीज मला सोडा, परंतु हा श्रेयस काही तिला सोडायला तयार नसतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता अंकुश व अबोली तिथे पोहोचतात आणि ह्या श्रेयसला बोलतात की तुला आता सोडणार नाही आहे, कारण तुझ्या आईने तुझ्या विरोधामध्ये कोर्टात केस उभी केलेली आहे आणि आता बघ तुला नेमकं काय होतं ते, असं पण आता इकडे ही अबोली ह्या श्रेयसला बोलत असते आणि श्रेयसची चांगली बोलती बंद झालेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.